हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण पाहणार आहोत की डिलिव्हरीनंतर किंवा वेट लॉसनंतर आपल्या शरीरावर जे स्ट्रेच मार्क्सचे डाग येतात ते पूर्णपणे कायमचे कसे घालवायचे, त्यासाठी आज आपण हा उपाय करून पाहणार आहे. तर सुरुवात करूया आजच्या उपायाला. तर या उपायासाठी आपल्याला पहिली जी गोष्ट लागणार आहे ती आहे ऑलिव्ह ऑइल. ऑलिव्ह ऑइल आपल्याला कोणत्याही मेडिकल स्टोअरमध्ये किंवा कॉस्मेटिक स्टोअरमध्ये भेटून जाईल. तर इथं मी 2 चमचे ऑलिव्ह ऑइल घेणार आहे. ऑलिव्ह ऑइलमुळं काय होणार आहे तर आपली कधीकधी स्किन जी आहे त्या स्किनमधील आपल्या शरीराच्या स्किनमधील ओलावा जो आहे तो निघून जातो आणि आपली जी स्किन आहे ती कोरडी पडते. तर ऑलिव्ह ऑइल काय करणार आहे, आपल्या स्किनला लागणारे पोषक घटक ती पुरवणार आहे आणि आपली जी स्किन आहे त्या स्किनला ओलावा पुरवण्याचं काम हे ऑलिव्ह ऑइल करणार आहे. तर इथं मी 2 चमचे ऑलिव्ह ऑइल घेत आहे. या पद्धतीने 2 चमचे ऑलिव्ह ऑइल घ्यायचं आहे. दुसरी जी गोष्ट आपल्याला या उपायासाठी लागणार आहे ती म्हणजे ॲलोवेरा जेल. तर ॲलोवेरा जेलमुळं आपल्या त्वचेवर एक चमक येणार आहे आणि स्ट्रेच मार्क्सचे जे डाग आहेत ते कमी करण्यास मदत करणार आहे. इथं मी 2 चमचे ॲलोवेरा जेल घेत आहे. जेवढी क्वांटिटी तुम्ही ऑलिव्ह ऑइलची घेणार आहे तेवढीच क्वांटिटी तुम्हाला ॲलोवेरा जेलची घ्यायची आहे. ही क्रीम मी 15 दिवसांसाठी बनवत आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार कमी जास्त क्वांटिटी घेऊ शकता. तर हे ऑलिव्ह ऑइल आणि ॲलोवेरा जेल आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. 100% याचा तुम्हाला रिझल्ट भेटणार आहे. तर आता आपल्याला तिसरी जी गोष्ट लागणार आहे ती आहे व्हिटॅमिन एच्या कॅप्सूल. व्हिटॅमिन ईच्या नाही आहेत, व्हिटॅमिन एच्या कॅप्सूल्स आहेत त्या. तर व्हिटॅमिन एच्या आपल्याला 4 कॅप्सूल्स लागणार आहेत. व्हिटॅमिन एच्या कॅप्सूल आपल्या त्वचेवर मॉइश्चरायझरचं काम करणार आहे. खोलवर जाऊन आपल्या चेहऱ्यावरती किंवा आपल्या त्वचेवरती जे डाग असणार आहे स्ट्रेच मार्कचे ते पूर्णपणे कमी करण्याचं काम व्हिटॅमिन ए करणार आहे. तर पिनच्या साहाय्याने मी व्हिटॅमिन एच्या कॅप्सूलमधलं ऑइल काढत आहे.
अशा प्रकारे यातील ऑइल काढून घ्यायचं आहे. या उपायामुळे तुम्हाला 100% रिझल्ट हा येणार आहे. तुमच्या शरीरावरील जे स्ट्रेच मार्कचे डाग आहेत ते पूर्णपणे निघून जाणार आहेत. जास्त जास्त डार्क डाग असतील तर ते जाण्यासाठी तुम्हाला एक महिनाभर तरी लागेल, पण 15 दिवसाच्या आतच तुम्हाला याचा बऱ्यापैकी फरक जाणवलेला दिसेल. तर हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. हे तोपर्यंत मिक्स करायचं आहे जोपर्यंत हे क्रीमसारखं दिसत नाही. तुम्ही बघू शकता हे क्रीम फॉर्ममध्ये येत आहे. 100% असरदार, 100% फरक जाणवणारा हा आजचा उपाय आहे. यामध्ये मी जे व्हिटॅमिन एचे कॅप्सूल्स वापरले आहेत ते तुम्हाला आरामात कोणत्याही मेडिकल स्टोअर्समध्ये भेटून जाईल. तर तुम्ही बघू शकता की हे पूर्ण क्रीमसारखं झालेलं आहे. हे तुम्हाला रोज संध्याकाळी झोपताना तुमच्या स्ट्रेच मार्कवरती लावून झोपायचं आहे. आणि यामध्ये मी जे ऑलिव्ह ऑइल वापरलेलं आहे त्या ठिकाणी तुम्ही कोकोनट ऑइल देखील वापरू शकता, पण कोकोनट ऑइलमुळे थोडा उशिरा रिझल्ट दिसेल आणि आपल्या ऑलिव्ह ऑइलमुळे जरा फास्ट रिझल्ट दिसेल, एवढाच फरक आहे. हे तुम्ही नॉर्मल टेम्परेचरला किंवा फ्रीजमध्ये देखील स्टोअर करून ठेवू शकता. या उपायामुळेच मी माझी डिलिव्हरीनंतर जे मला स्ट्रेच मार्क झालेले होते ते पूर्णपणे घालवले आहेत. तुम्ही देखील हा उपाय नक्की ट्राय करून पहा, तुम्हाला देखील 100% याचा रिझल्ट दिसणार आहे. तर अशा पद्धतीने स्ट्रेच मार्क घालवण्यासाठी घरच्या घरी आज आपण क्रीम कसे बनवायचे ते बघितलेलं आहे. तर तुम्ही देखील हे करून पहा आणि मला याचा काय रिझल्ट येतो आहे ते नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि असे छान छान सोपे आणि घरगुती उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.